नमस्कार मित्रांनो, एका नवीन व्हिडिओमध्ये आणि कोकणातील सुंदर लाडघर गाव या यूट्यूब चॅनलवरती मी रोशन कर्देकर आपले स्वागत करतो. आजची व्हिडिओ असणार आहे ही एका अशा गावाविषयी असणार आहे. अं, त्या गावात आल्यावर तुम्हाला खूप असं प्रसन्न वाटणार आहे आणि तुम्हाला तुमच्या गावात आल्यासारखा फील फील होणार आहे. तुम्हाला तुमच्या गावाचा अनुभव तुम्हाला घेता येणार आहे. तुम्हाला ही व्हिडिओ पाहताना खूप अं, मजा येणार आहे. धन्यवाद. हो, आज मी आलो आहे लक्ष्मीनारायण मंदिर आहे, बांध गाव आहे, अं, बांध म्हणून त्यांना त्या गावाला नाव आहे. आणि या लक्ष्मीनारायणच्या मंदिराच्या बाजूला ही विहीर आहे आणि या विहिरीला पाहू शकता तुम्ही, अं, पिंडीचा आकार आहे आणि खूप जुनी अशी अं, विहीर आहे आणि या विहिरीला बाराही महिने अं, पाणी असतो. पाहू शकता तुम्ही. मित्रांनो, आज मी आलो आहे लक्ष्मीनारायण मंदिरात आलेलो आहे. अं, बांधावर बांध म्हणून एक गाव आहे, दापोली तालुक्यातील गाव आहे आणि हे म- खूप पुरातन असं हे मंदिर आहे आणि या मंदिरात आल्यानंतर आपल्याला खूप प्रसन्न वाटते. अं, पाहू शकता इथे मंदिरात लक्ष्मीनारायणाची एक मूर्ती आहे, त्यानंतर गणपतीची मूर्ती आहे, अं, भगवान शंकराचे इथे पिंडी आहे इथे, त्यानंतर नंदी महाराज आहे. खूप सारे इथे आपल्याला पाहायला मिळत आहेत आणि हे मंदिर खूप जुने आहे आणि इथले वातावरण खूप प्रसन्न आहे. नारायण मंदिरात गेलो होतो. अं, बांधावर ते मंदिर आहे, खूप छान असे मंदिर आहे आणि त्या मंदिराविषयी मला तेवढी काही माहिती नाही आहे. तर आपले आपले या मंदिराचे विश्वस्त आहेत.
विश्वास.
आपलं नाव कसं?
प्रमोद भार्गव गाडगीळ.
अं, प्रमोद गाडगील आहेत. अं, त्यांना या मंदिराविषयी खूप सारी माहिती आहे, तर ते आपल्याला थोडक्यात मार्गदर्शन करणार आहे.
ते मंदिराची स्थापना निश्चितपणे कधी झाली ह्याचा काही म्हणजे असा लिखित पुरावा नाही आहे, पण त्याचा पहिला लिखित पुरावा हा अठराशे तेहतीस सालचा आहे. म्हणजे राघव धोंडदेव आणि धोंडदेव आणि रावजी तानदेव असे दोन लोक होते. त्यांनी अठराशे तेहतीस साली आमच्याच प्रॉपर्टीमधली काही जागा लागवडीखाली आणून ती लक्ष्मीनारायणाच्या नावाने रुजू केली. त्याच्यामध्ये सुपारीची बागायत आहे आणि भातशेती आहे, दुपिकी शेती आहे. अशी तीन ठिकाणं आहेत. दोन ठिकाणं बांधावरतीच आहेत त्या नारायणाच्या तिथे वाडीत त्या, आणि एक इथे आहे बागायतीचं ठिकाण. आणि ही तीन ठिकाणं त्या नारायणाच्या चरणी रुजू केली. आणि त्याच्यामध्ये त्यांनी त्या लेखामध्ये असं लिहिलेलं आहे की माझा आता वंशविस्तार वाढत चाललेला आहे आणि त्यामुळे दिवसेंदिवस या आजपर्यंत जी मी त्याची पूजा अर्चा धूप दीप उत्सव करत आलो, तर ते या पुढे मला होईल, शक्य होईल असं वाटत नाही माझ्या कुटुंब विस्तारामुळे.
बरोबर.
आणि त्यामुळे मी ही प्रॉपर्टी त्या देवस्थानच्या नावाने करत आहे की ह्या प्रॉपर्टीच्या येणाऱ्या उत्पन्नातून त्या देवस्थानाचा खर्च आणि उत्सव होत राहावा.
मित्रांनो, दापोली तालुक्यातील अ, तिवरे हे गाव आहे आणि ह्या गावात मी आलेलो आहे आणि या गावाविषयी मी तुम्हाला ही अ, व्हिडिओतून दाखवणार आहे हा गाव कसा आहे आणि इथला परिसर कसा आहे. तर मित्रांनो, आता आपण आलेलो आहे महा महामाई देवीचं हे मंदिर आहे. अ, तिवरे गावातील हे मंदिर आहे. अ, चार गावा वाड्यांचं मिळून हे मंदिर आहे. आणि मित्रांनो, ह्या देवीचा उत्सव अ, शिमग्यामध्ये होतो आणि खूप मोठा हा उत्सव असतो. तीन दिवस हा उत्सव चालतो. आणि मित्रांनो, पालखी मिरवणूक असते. तुम्हाला माहीत आहे, कोकणातील उत्सव म्हटलं की जल्लोष आनंद असतो. तर मित्रांनो, कधी आलात तर शिमग्यात या आणि हा इथला उत्सव अनुभवा. तर मित्रांनो, न- आपलं हे महामाई देवीचं मंदिर खूप असं हे पुरातन मंदिर आहे आणि इथे येऊन खूप प्रसन्न वाटलेलं आहे. तर तुम्ही कधी आलात तर या मंदिराला नक्की भेट द्या.
पाहू शकता सर्वेश गाडगीलनी हा सर्वेश गाडगीलच्या घरचा हा बाप्पा आहे आणि हा डेकोरेशन सर्वेश गाडगीलने केलेला आहे. खूप छान असं हे डेकोरेशन पाहू शकता तुम्ही. एस टीचा हा डेकोरेशन केलेला आहे. मित्रांनो, सर्वेश गाडगील हा एक उत्तम असा इलेक्ट्रिशियन आहे. लाईट फिटिंग असेल किंवा आणखीन कोणतेही काम असेल लाईटविषयी तर खूप छान प्रकारचा हा काम करतो. तुमचं देखील असे काम असेल तर सर्वेश गाडगीलला कॉन्टॅक्ट करा. मी तुम्हाला त्याचा नंबर इथे देणार आहे. आणि आता मी आलेलो आहे तिवरे गाव आहे. या तिवरे गावात आलात तिथले नैसर्गिक सौंदर्य पाहून तुम्ही ह्या गावाच्या प्रेमातच पडाल. हे तुम्हाला गाव नक्की आवडेल, कारण इथले पा पाहू शकता इथला निसर्ग तुम्ही. आणि मित्रांनो, इथली बाग तुम्ही पाहू शकता, इथली पोपळीची बाग आहे आणि ह्या बागेला पाणी हा नदीतून येतो. पाटद्वारे हा पाणी बागेत इकडे आणला जातो. आणि मित्रांनो, इथे बाराही महिने पाणी असतो. तर तुम्ही इथे आलात तर तुम्हाला खूप प्रसन्न छान असं वाटेल.
तर मित्रांनो, मी तुम्हाला मगाशी पोफळीची बाग दाखवली होती. अं, पोफळीच्या बागेपासून सुपारीचं उत्पन्न होतं आणि मित्रांनो, या मेहनत खूप आहे, पण मेहनत केल्यानंतर मेहनतीचं फळ देखील मिळतं. तर मित्रांनो, त्या पोफळीसाठी लागणारं पाणी ह्या नदीतून येते आणि मित्रांनो, ह्या नदीच्या इथून त्यांनी पाट काढून जे पाणी ते आपल्या बागेला पुरवत असतात. तर हा माझ्यासोबत आहे सर्वेश गाडगील आहे, ज्याच्या गावी मी आता आलो होतो. अं, तिवरे गाव आहे आणि या गावात येऊन मला खूप छान असं वाटलेलं आहे. अ, जवळजवळ आम्ही एक तास फिरलो आहे, पण आम्हाला अजूनपर्यंत काय कुठल्या प्रकारचा असा कंटाळा आलेला नाही. खूप छान असं गाव आहे. मित्रांनो, मी तुम्हाला मगाशी पोफळीची बाग दाखवली होती. त्या बागेपासून जे उत्पन्न मिळतो, सुपारीचं उत्पन्न मिळतो, ती सुपारी ह्या मांडवावर वाळवली जाते. पाहू शकता, हे मांडव आहे आणि याच मांडवावर ही सुपारी वाळवली जाते. अ, मित्रांनो, सुपारीपासून उत्पन्न आहे, पण मेहनत पण खूप आहे. तर तुम्ही आपण पाहू शकता, हे मांडव आहे.
मित्रांनो, मी अ, बांध आणि तिवरे या दोन गावात आलो होतो आणि तेथील मी तुम्हाला या गावाची पूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये दाखवलेली आहे. अ, खूप छान असं हे गाव आहे आणि इथले वातावरण खूप शांत असं वातावरण आहे. तर मित्रांनो, ही तुम्हाला व्हिडिओ दाखवलेली आहे आणि ही व्हिडिओ जेवढी शेअर करता येईल तेवढी शेअर करा आणि कमेंटद्वारे कळवा की हा गाव तुम्हाला कसा वाटला ते. धन्यवाद.